Hello, good morning. संविधान दिवसाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज सकाळी उठल्यानंतर मला थोडं काही गोष्टी खटकल्या ज्या मला बोलायच्या आहेत. सो मी सकाळी उठल्यानंतर आज स्पेसिफिक काही लोकं आहेत, काही ग्रुप आहे ज्यांनी आज संविधान दिवसाच्या शुभेच्छा ठेवलेल्या आहेत. आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे की आज आपण जर भारतामध्ये एक नागरिक म्हणून हक्काचं आणि मानाचं आणि सन्मानाचं जीवन जर जगत आहोत ना, तर ते संविधानामुळे. आणि आज जर संविधानाची अंमलबजावणी झालेली आहे ना, तर प्रत्येकाला त्याचा स्वाभिमान असला पाहिजे, अभिमान असला पाहिजे आणि ज्यांनी ते संविधान लिहिलेलं आहे त्यांच्याबद्दल आदर आणि रिस्पेक्ट पण असला पाहिजे. जेव्हा शिवजयंती असते, सरसकट प्रत्येकजण शिवाजी महाराजांचा फोटो लावतो, व्हिडिओज लावतो, त्यांच्याबद्दल आपलं प्रेम, आपली भावना व्यक्त करतो. जर आज संविधान दिवस आहे, 26 नोव्हेंबर आहे, तर का नाही? म्हणजे ज्याची त्याची चॉईस आहे. प्रत्येकजण स्टेटस लावतोच म्हणजे तो आदर करतो असं नसतं. काही जण 10 स्टेटस टाकतात माझ्यासारखे आणि काही लोक एकही स्टेटस टाकत नाही. ज्याची त्याची चॉईस आहे. परंतु याच्यावरनं नाही का ज्याची त्याची बौद्धिक पातळी कळते, ज्याची त्याची बुद्धी लेवल कळते. So no comment on that. आज जर आपल्यावरती कोणता अन्याय झाला तर आपण जर आहे न्यायव्यवस्थेकडे जातो, न्यायव्यवस्थेकडे आपण जाऊन आपले जे पण आहे म्हणजे हक्क मागतो. ॲक्च्युली मला बोलायला काय होतं आहे, मी शब्द नाही का काही मनात ठेवते. काय मी खूप स्पष्ट बोलून गेली ना तर नको त्यांना लागू शकतं. सो ज्याच्यामुळे मी खूप विचार करून बोलते, नाही तर मला बोलायला काहीही वाटणार नाही. कसं असतं, मी एका व्यक्तीकडनं, एका नाही, मी बऱ्याच व्यक्तींकडनं असं ऐकलं होतं की हां, तुमची 14 एप्रिल आहे ना, अरे काहीतरी असतं ना ते 6 डिसेंबरला. म्हणजे जर तुम्ही तुमच्या मुलांना चांगल्या शाळेत शिकवताय, चांगल्या शाळेत पाठवताय, तुम्हाला वाटतं त्यांनी शिकून काहीतरी मोठं बनावं, त्यांनी काहीतरी करावं लाईफमध्ये, आणि तुम्ही ॲज अ पालक म्हणून जर तुम्हाला एवढं पण नाही माहिती की 14 एप्रिलला काय असतं, 6 डिसेंबरला काय असतं, 2 ऑक्टोबरला काय असतं, 26 जानेवारी आपण का करतो, 15 ऑगस्ट आपण का करतो, तर तुम्हाला या बोलतात नाही का एक स्वतःला वेल एज्युकेटेड बोलून घेण्याचा काही एक अधिकार नाही आहे. जेव्हा पिढी शिकलेली नव्हती, अशिक्षित होती, तेव्हा जर भेदभाव होत होता, तेव्हा जर तुमची बौद्धिक पातळी कमी होती तर आपण समजू शकतो. पण आताच्या काळामध्ये जर एवढा मोबाईल आलेला आहे, एवढी टेक्नॉलॉजी पुढं गेलेली आहे, तुम्ही सगळ्या गोष्टी बघून पण जर तुम्ही मूर्खासारख्या गोष्टी करत असाल की तुमचे बाबासाहेब आंबेडकर, आमचे शिवाजी महाराज, तर खरंच खूप दुर्दैवाची आणि खूप आणि खूप खालच्या लेवलची ही गोष्ट आहे. मी सर्व धर्मांचा रिस्पेक्ट करते, मी सर्व धर्मांना मानते. मी रामायण वाचलेलं आहे, मी महाभारत वाचलेलं आहे, मी कुराण पण वाचलेलं आहे आणि मी बायबल पण वाचलेलं आहे. सो मी त्या सर्व जे वाचलेले आहेत त्याच्यामधनं मला एकच गोष्ट समजली की प्रत्येक देव, प्रत्येक धर्म, प्रत्येक समाज फक्त आणि फक्त जे समाजसुधारक झाले त्यांनी फक्त आणि फक्त मानवता, सर्वांचा रिस्पेक्ट करा, सर्वांशी प्रेमाने वागा, दया, प्रेम, करुणा ठेवा, हेच फक्त शिकवलेलं आहे. लोकांनी कुठून हे आणलेलं आहे माहिती नाही. सो मला फक्त एवढं एकच सांगायचं आहे की इथून पुढे माझ्यासमोर जर कोणी पण असं बोललं ना की तुमचं काहीतरी असतं, तर त्यांचा गाल आणि माझा हात असेल. ओके. आज माझं डोकं खरंच तापलेलं आहे. म्हणजे मला हे वाटतं की आज जर तुम्हाला तुमच्या धर्माचा प्रचार प्रसार करण्याचा अधिकार जो भेटलेला आहे ना, तो संविधानातील भारतीय कलम 25नुसार भेटलेला आहे.